अधिकाऱ्यांच्या कृपेने दररोज साठ एमएलडी पाणी चोरी. भातसा नदीतून उचलण्यात येणाऱ्या पाण्याची दररोजची मोठ्या प्रमाणात चोरी होत आहे. पिसे ते टेमघर या दरम्यान ही पाणी चोरी होत असून संदर्भात पत्रव्यवहार करूनही मोठ्या प्रमाणात मलिदा मिळत असल्याने अधिकारी कारवाई करत नाहीत, असा आरोप करून येत्या आठवडाभरात संबंधित अधिकारी आणि पाणी चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून ही पाणीचोरी थांबवावी, अन्यथा सदर ठिकाणी जाऊन पाणी चोरीसाठी लावण्यात आलेल्या आलेले टॅप उखडून लावू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिला. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात पाणी कपात केली जात आहे. या पाणी कपातीमागील कारणांचा शोध घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने एक समिती नेमून पाणी गळती व पाणी चोरीचा शोध लावून घेण्याचा प्रयत्न केला. त्या समितीच्या पाहणीमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. त्याची माहिती मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत दिली. देवरुंग नाला येथील जलवाहिनीवर अर्धा इंचाची जोडणी करण्यास मनाई मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी बेकायदेशीरपणे चार इंचाची जोडणी करण्यात आलेली आहे. मुठवल गावातील delivery company, Jai Maharashtra construction company यांना बेकायदेशीरपणे सहा इंचाची जोडणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे दररोज सुमारे साठ दशलक्ष लिटर्सची पाणीचोरी होत आहे. गेली नऊ वर्ष हा प्रकार सुरू आहे. दरमहा अठराशे दशलक्ष लिटर्स याप्रमाणे वर्षाला एकवीस हजार सहाशे आणि गेल्या वर्षा गेल्या नऊ वर्षात एक लाख चौऱ्याण्णव हजार चारशे दशलक्ष लिटर पाण्याची चोरी केली जात आहे. कार्यकारी अभियंता आणि उपनगर अभियंता प्रकल्प यांच्या संगनमताने हा चोरी पाणी चोरीचा प्रकार सुरू असून त्यातून मोठमोठा आर्थिक भ्रष्टाचार होत असल्याचा आपल्याला संशय आहे. त्यासाठीच पिसे ते टेमघर दरम्यान पाणी गणक यंत्रणाही बसवण्यात आलेली नाही, असे मनोज प्रधान यांनी सांगितले आहे.
या ठाणे शहरात रोज जेव्हा फिरतो, लोकांना भेटतो, लोकांचं एकच म्हणणं आहे की साहेब आम्हाला पाणी मिळत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. म्हणून आम्ही एक समिती गठीत केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची आणि पहिला जो भातसा म्हणजे पिसे ते टेमघर ही जी रॉ पाण्याची लाईन येते त्याच्यावर आम्ही पहिले संशोधन केलं. तिथे मोठ्या प्रमाणात पाणी चोरी होत आहे. इलिगल कनेक्शन्स ज्याचे दोन हजार रुपये महिना दर आकारण्यात आलेला आहे असे कित्येक आहेत, जिथे दोन इंचाची लाईन देण्यात आलेली आहे, तिकडे जागेवर गेलं तर सहा इंचाची लाईन देण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी चोरी हे ठाणे शहरात होत आहे. दिवसाला साठ एम एल डी पाणी चोरी, अठराशे महिन्याला आणि एकवीस हजार सहाशे वर्षाला एम एल डी पाणी चोरी होत आहे. आमचं प्रामाणिक मत आहे की ह्यांच्यावर गुन्हा दाखल के केला पाहिजे जे अभियंता हे करतायत. आम्ही दोन पत्र एक ऑक्टोबर आणि तीस ऑक्टोबरला, एक ऑक्टोबरला पहिलं आयुक्तांना पत्र दिलं, विथ फोटो दिलं, विथ लोकेशन दिलं, काही झालं नाही. तीस तारखेला आम्ही एक स्मरणपत्र दिलं की साहेब आम्ही एक ऑक्टोबरला आपल्याला दिलेलं एक पत्र आहे, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही, त्याच्यावरही आज सोळा सतरा तारीख आली तरी कारवाई नाही. म्हणजे आम्हाला भीती हीच वाटते की अभियंतांपासून वरपर्यंत हा नेक्सस आहे का, हा भ्रष्टाचार वरपर्यंत आहे का, असं आमच्या मनात एक धारणा तयार झालेली आहे. आपल्या माध्यमातून जर आयुक्तांना किंवा त्यांच्या पाणी खात्यातल्या लोकांना जाग आली तर हे लवकरात लवकर कनेक्शन्स तोडा आणि गेले नऊ वर्ष जे ही लोक ही पाणी चोरी करतायत त्यांना सस्पेंड करा, किंबहुना त्यांच्यावर बी एन एस अंतर्गत चोरीचा आरोप तुम्ही टाका, त्यांना अटक करा आणि जे कनेक्शन्स आहेत त्या नऊ वर्षाची रिकव्हरी लवकरात लवकर काढा. आम्हाला या ठाणे शहरात राष्ट्रवादी येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा अजेंडा एकच असेल, टँकर फ्री ठाणा हा आमचा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि त्याच्याकडे हे पहिलं पाऊल आज आम्ही टाकलेलं आहे. जर आयुक्तांनी ह्या तीन दिवसात चार दिवसात हे केलं नाही तर आमचे कार्यकर्ते घेऊन आम्ही जागेवर जाऊ आणि हे इल्लीगल कनेक्शन्स तोडून टाकू, हे ठामपणे आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो.